आसू येथे होत असलेल्या नमो केसरी मैदानाची केली Phaltan तालुका अध्यक्ष यादव सर यांनी पाहणी. बस.
मित्रांनो, आपल्या समवेत आहेत Phaltan तालुक्याचे अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे अध्यक्ष. मित्रांनो, आपल्या समवेत आहेत अखिल भारतीय बैलगाडी संघटना Phaltan तालुक्याचे अध्यक्ष रोहित यादव सर. नमस्ते सर.
नमस्कार.
काय सांगाल मैदानाच्या संदर्भात? तुम्ही आज मैदानामध्ये आला आहे.
आता मी गेले बंदीनंतर पाहतोय की आता या गावाचं हे तिसरं मैदान आहे बंदीनंतर. बंदीच्या पूर्वीही या गावामध्ये मैदान पार पडत होते. लहानपणी आम्ही गावाचे मैदान पाहिलेले आहेत. या गावामध्ये अत्यंत पारदर्शक पद्धतीने मैदान पार पाडलं जातं. आता गेल्या 25 तारखेलाच इथं मैदान पार पडलेलं आहे.
त्याच ठिकाणी पण.
हा, महाराष्ट्रात एक आदर्शवत असं मैदान या ठिकाणी पार पडलेलं आहे. पूर्ण गावाचा सहभाग या मैदानामध्ये असतो आणि गाव पूर्ण मैदान एकदम पारदर्शक घेण्याच्या तयारीत 100% त्यांची तयारी असते. त्याचबरोबर गाव हे अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या नियमावलीप्रमाणे आणि तालुका कमिटीचे लोक तील सदस्यांच्या सहभागाने हे मैदान पार पाडलं जातं. त्यामुळं या गावामध्ये हे मैदान अत्यंत पारदर्शकपणे पार पाडलं जाईल याची सर्व बैलगाडी मालकांना, चालकांना आणि शौकीनांना एक Phaltan तालुका अध्यक्ष या नात्याने मी विनंती करतो की जास्तीत जास्त बैलगाडी मालकांनी या स्पर्धेत सहभाग घ्यावा आणि मैदान लवकरात लवकर स्वच्छ उजेडात पार पाडण्यासाठी लवकरात लवकर हजेरी लावून आयोजकांना सहकार्य करावे.
त्याचबरोबर मैदानाची भौगोलिक परिस्थिती कशी आहे सर?
मैदान पळण्यासाठी अत्यंत भारी आहे. एकदम मातीचा ट्रॅक आहे. खाली आपल्यासाठी उभा राहण्यासाठी भरपूर जागा आहे. पुढंही जागा छान आहे. एक विहीर आहे, पण त्याचा काही इथं अडचण येत नाही. ते स्टेजच्या पाठीमागच्या साईडला येते आणि भरपूर वर्षापासून इथं मैदान पार पडले जातात आणि यात्रा कमिटी, आयोजन कमिटी त्याचं मागच्या मैदानाचा अनुभवानुसार पूर्णपणे त्याची काळजी घेते.
बॅरिकेटिंग वगैरे सगळं केलं.
बॅरिकेटिंग असते. आता आपल्याला आयोजन कमिटीने तसा शब्द दिलेला आहे की त्याला बॅरिकेटिंग असेल, त्याच्यानंतर त्याच्या बाजूने ट्रॉली लावून त्याला कापड वगैरे लावलं जाईल.
चालेल, धन्यवाद दादा.